ना.
तर पहिला मासा आपल्याला भेटलाय, तर
पण तू व्हिडिओ नाही काढत तर
चिलापी मासा भेटलाय आपल्याला एक, चांगल्या साईजचा भेटलाय. तर आज आपल्यासोबत सोमनाथ आहे, परवीन आहे, तर तिघंजण आलोय आपण. तर पहिला एक आपल्याला चिलापी मासा भेटलाय. तर चला ठेवून घेऊया आणि चला दाखवतो तुम्हाला आता मासे कसे पकडायचे आहेत आपल्याला ते. परवीनला ढेबरी मासा भेटलाय एक, पाहू शकताय तुम्ही, चांगल्या साईजचा आहे. धर परवीन. काय होतंय सोमनाथ?
काय नाही जमत.
नाही जमत? <laughs> होईल होईल, काय अडचण नाही.
थोडा धार टोचलं तरी त्या वडाच्या चिकाच्या ह्याच्यात तरी नाही काय लागत नाही.
चपाती आणली आहे मित्रांनो, तर चपातीला आपण एक पहिली चिलापी पकडली.
ते आवाज बिवाज कसं काय?
चिलापी भेटली आपल्याला एक, लहान साईजची आहे मित्रांनो.
ती <laughs> जवळ येऊन ना तर मासा निसटून गेलाय आपला.
अरे
<laughs> तर वाटलं नव्हतं असं काय होईल. तर चला पकडू दुसरी आता. भेटलाय मित्रांनो, तवाचा तो गेला एक मासा, आता दुसरा भेटलाय आपल्याला एक.
कामाचा हा द्या काढू.
पाहू शकताय मित्रांनो, भेटलाय एक. तेव्हा आता इथं जवळ आणून आपण निसटून गेला पाण्यातच. हा दुसरा भेटलाय आपल्याला लगेचच. तर चला घेऊन घेऊया, चांगली साईज भेटू राहिले.
बघा वाचलं तर यावं. आमले तर या माणूस भाऊच साखरपुडा आली वळी.
म्हणजे जागा चेंज करून घेतोय आता. इथं मासे लागत आहेत पण आपलं खाद्य संपत आलंय. तर चला पुढं जरा चेक करूया मासे भेटतात का नाही. पाहू, ट्राय करू अजून संध्याकाळपर्यंत. तर परवीननी मासा पकडला एक, पाहू शकताय तुम्ही. तर लोकेशन चेंज करून घेतलंय आपण. तर
धोसलं पण ती कसं पळेल काय माहित. आठ दिन
तोंडावर
थोडा पण नाही गेलं त्याच्यावर.
परवीन मासा काढतो पटक्यान.
मासा लिंगलेला आहे लय मोठा, एवढा मोठा आहे ना.
घे घे, जाऊ दे. चालतंय चालतंय आपल्याला तेवढा पण मासा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चांगली पकड बरं का परवीन.
ठेव काढून ठेव, निघून पडेल वर. पण तिथं गळ पण टाकलाय बघ, तो गळ काढून घे. वरती टाकते, दे फेकून तिथं. लहान साईज भेटले मित्रांनो, चला घेऊ काढून.
तर ना आता आपण रेसिपीसाठी थोड्याफार चिलाप्या काढून घेऊया.
आता आपण चिलाप्या साफ करून घेतोय.
तर टाईमसुद्धा खूप झालेला आहे, तर आता भूकसुद्धा खूप लागली.
आपण फक्त मसाले विसाले आणले, आपण फक्त जाळीवर फक्त फ्राय करून घ्यायचंय आपल्याला.
तर चला चिलाप्या पटकाशी काढून घेऊया आपण.
तर चला आधी सगळ्यात आधी आपल्याला चिलाप्या अशा साफ करून घ्यायला लागणार आहे.
कानाचं पण आधी असं कानाचं नाही.
सहा चिलाप्या गेलेत, तर पाहू शकताय इथं चार आपल्या चिलाप्या, इकडं चार चिलाप्या साफ झाल्यात, दोन बाकी आहेत. तर आता पटकन घेऊया आपण साफ करून. चिलापीचा एक काटा लागलाय मित्रांनो, पाहू शकताय. चला अशा प्रकारे आपल्या पोटातले सगळे घाण साफ करून.
तर आपण ना आता चिलापी बनवायसाठी ना आपण सागीचे पानं आणलेत. तर पाहू शकताय तुम्ही, सागीचे पानं आणलेत आणि पॅकसुद्धा आता करून घेणार आहे. त्याच्या आधी आपण मसाले लावणार आहे. तर मसाले सगळे मिक्स करून आणलेत, सगळे मीठ बीठ सगळं टाकून आणेल त्याच्यातच. तर चला आता मसाले लावून घेऊया.
तुला देना काढ ना.
अशा प्रकारे बनवून घेतल्यात, ठेवून सुद्धा घेतल्या त्याच्यात.
आता त्या पाण्यातून का टाकत काय?
तर मित्रांनो पाहू शकताय तुम्ही आपलं चिलापीचं काम झालं आहे. तर चला आता खाऊन घेऊया, टेस्ट पाहूया आधी कशी झाली. मस्त झाली मित्रांनो, मस्त झालंय मित्रांनो.
दिसायचं तो व्हिडिओ काढाय.
<laughs>
आकाश टाका ना.
तर सोमनाथचा गळ ना हा इथं वरती जाऊन अटकलाय, दिसतच असेल तुम्हाला, इथं वरती जाऊन अटकलाय. तोच गळ काढायसाठी गेलाय सोमनाथ वरती. जाय पुढे जाय.
पडतात.
तर मित्रांनो एवढे मासे पकडले आहेत आपण आज सकाळपासून. काही चपातीचे आहेत, काही आपण खाद्य बनवलं होतं गव्हाचं पीठ, त्याला पकडलेले आहेत. तर चला निघूया आता घरी.
तर मित्रांनो.
हा एक आपल्याला कानाचा मासा भेटला होता, पाहू शकताय तुम्ही. आतापर्यंत याची साईज पाहिली ना तर पाच ते चार किलोपर्यंत याची साईज पाहिली, तर पाहू शकताय तुम्ही. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ना मित्रांनो तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करू शकता. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहू शकता हां इकडे जवळ मासा, डायरेक्ट जवळ खेटी.